या ठिकाणी मनसेचे तालुका अध्यक्ष आहेत. हा, काय सांगाल?
मुळात पक्षीय जोडे बाजूला ठेवून वडगाव शहर कृती समितीच्या वतीने या ठिकाणी हा मोर्चा आणण्यात आलेला आहे. वास्तविकरित्या कुठलंही गाव असो किंवा शहर असो, त्या शहराचा अर्थकारणाचा जर काना कुठला ओळखला जातो तो ती बाजारपेठ असते. आणि अशा वडगाव शहराच्या एकमेव बाजारपेठेमध्ये हा जो काय मनमानी पद्धतीने प्रारूप विकास आराखड्यामध्ये ज्या पद्धतीची मापं जी या बाजारपेठेत दिली गेलेली आहेत, भविष्यात जर ही मापं कमी झाली नाही तर या बाजारपेठ ओस पडायला भविष्यात टाईम लागणार नाही. आत्ताच वडगाव शहराची बाजारपेठ आपण पाहतोय की अक्षरशः वडगाव या शहराची बाजारपेठ ही मोडकळीस आलेली आणि जर अशाच पद्धतीची जर या वडगाव नगरपंचायतची धोरणं राहिली तर निश्चितपणे आमच्या व्यापारी बांधव असतील, वडगावकर नागरिक असेल, यांच्यावरती गादा आल्याशिवाय राहणार नाही आहे. मुळात हा विकास जो आराखडा जो तयार करण्यात आला, मला वाटतं तज्ज्ञ लोकांना किंवा व्यापारी बांधवांना विचारात घेऊन हा विकास आराखडा तयार केला गेला पाहिजे होता, पण हा कुठेही तसा तयार केलेला नाही आहे. पूर्णपणे मनमानी पद्धतीने हा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे आणि आज त्याचं उत्तर आज आम्ही या वडगाव नगरपंचायत प्रशासनाला विचारायला आलेलो आहे.